नमस्कार मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झालं, लाडक्या बहिणींच्या मनातली धाकधूक वाढली. या वर्षात एकवीसशे रुपये मिळणार का मिळणारे पंधराशे रुपये बंद होणार, हा प्रश्न त्यांच्या मनाला सतावायला लागला. बातम्यांमध्ये अनेक गोष्टी यायला लागल्या. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी अफवा पसरवायला सुरुवात केली की नवीन वर्षात ही योजनाच बंद होणार आहे. आता योजनेचा कार्यभाग साधला आहे, सरकार भरभक्कम मतांनी निवडून आलेलं आहे, आता लाडक्या बहिणींच्या मताची गरज नाही आणि त्यामुळे मतदान झाल्यानंतर ही योजना बंद होणार आहे. याबाबत सरकारने स्पष्ट केलं की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, उलट एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे. मग बातमी पुढे सरकवण्यात आली की आता लाडक्या बहिणींच्या सरसकट अर्जांची स्क्रुटिनी करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही भरलेली माहिती खरी आहे का खोटी आहे, हे लाडक्या बहिणींना आता अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे. तर त्याबाबतही आज महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं. त्यांनी सांगितलं की तक्रारी आलेल्या आहेत, काही बाबतीत महिलांनी स्वतःच कळवलेलं आहे की आमचं उत्पन्न आता वाढलेलं आहे, मला हे वाटत नाही, असं काही होऊ शकत नाही, दोन महिन्यापूर्वी उत्पन्न कमी होतं आणि आता वाढलं. पण त्यांनी सांगितलं की अशा काही स्वतःहून महिला पुढे आलेल्या आहेत, काही जणांच्या बहुधा शेजाऱ्या पाजाऱ्यांनी मैत्रिणींनी चुगली केली असावी की यांचं उत्पन्न तर जास्त आहे, यांनी कसे काय लाभ घेतले, अशा काही तक्रारी आहेत. काही नावातले गोंधळ, एकाच नावाने दोनदा रजिस्ट्रेशन, अशा गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि केवळ अशा अर्जांची छाननी किंवा स्क्रुटिनी करण्यात येणार आहे. त्याच्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पाच प्रकारच्या अर्जांची स्क्रुटिनी होणार आहे, छाननी होणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे दुचाकीची काही अट नव्हती, म्हणजे कुटुंबाचं उत्पन्न वर्षाला अडीच लाखापेक्षा कमी असलं तरी कुटुंबाकडे दुचाकी असू शकते आणि त्यामुळे दुचाकी आहे म्हणून काही योजना तिचे फायदे मिळणार नाहीत असं होणार नाही. पण जर घरी चार चाकी असेल, कार असेल कार, आणि तरी जर म्हणत असतील की कुटुंब गरीब आहे तर त्याची अशा प्रकारच्या अर्जांची छाननी होणार आहे.
ज्या कुटुंबांचं उत्पन्न वर्षाला अडीच लाखाच्या वरती आहे पण तरी देखील ते या योजनेचे फायदे घेणार आहेत, अशा अर्जांची स्क्रुटिनी होणार आहे. म्हणजे मुद्दा क्रमांक दोन. मुद्दा क्रमांक तीन, एकाच महिलेनी समजा दोन नावांनी कदाचित एक लग्नापूर्वीचं लग्नानंतरचं काही अर्ज दाखल केलेले आहेत, अशा अर्जांची स्क्रुटिनी होणार आहे. काही महिला लग्न होऊन दुसऱ्या राज्यात स्थलांतरित झालेल्या आहेत, हे डोमेसाईलचा विषय आहे की तुम्ही त्या राज्यात, महाराष्ट्रात तुम्ही किमान पंधरा वर्ष राहिला पाहिजे, अशा अर्जांची स्क्रुटिनी किंवा छाननी होणार आहे. आणि जर आधार कार्ड किंवा कागदपत्रांवर असलेल्या माहितीत तफावत असेल तर अशा अर्जांची स्क्रुटिनी होणार आहे. आता या लाडक्या बहिणींची स्क्रुटिनी करून जे लाभार्थी आहेत त्यांना एकवीसशे रुपये द्यायचे आणि जे बोगस पैसे खातायत त्यांचे पैसे बंद करायचे. याच्यात चुकीचं असं काहीच नाही, कारण या एकट्या योजनेमुळे महाराष्ट्राचं सगळं बजेट फसण्याची, मी कोलमडण्याची म्हणणार नाही कारण महाराष्ट्र तसं मोठं राज्य आहे, पण फसण्याची भीती आहे. जो आत्ता गेल्या तिमाहीत आर्थिक विकास दर थोडा कमी राहिला आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं निरीक्षण करण्यात आलं होतं की राज्यांनी केवळ महसुली खर्च न करता पायाभूत सुविधांवर खर्च करणं अपेक्षित आहे. महाराष्ट्र ते करतंय, पण अनेक राज्य, पंजाब असेल, दिल्ली असेल, तामिळनाडू असेल, अनेक राज्य आहेत, बंगाल असेल, बिहार असेल, की जिथे पायाभूत सुविधांवर राज्य खर्चच करत नाहीये. सगळा खर्च रेव्हेन्यू एक्सपेंडिचर किंवा महसुली खर्च मुख्यतः होतोय आणि त्याचा देशाच्या विकासावर परिणाम होतोय असा मुद्दा समोर आला. आता स्क्रुटिनी करायची आणि त्याच्यातनं वाईटपणा घ्यायचा, अर्थात तो वाईटपणा मिळणार तर तो देवेंद्र फडणवीसांना मिळणार की एकनाथ शिंदे होते तेव्हा सगळं कसं छान चालू होतं, देवेंद्र फडणवीस आल्यावर कसं हे झालं. तर मला असं वाटतं की जर स्क्रुटिनी करायचीच असेल तर ती स्क्रुटिनी रेशन कार्डांची करावी, कारण रेशन कार्ड ज्या निकषांवर आधारित दिली जातात ते निकष आणि आत्ताचे निकष याच्यामध्ये किती तफावत आहे तुम्ही बघा. आमच्याकडे तर एक लहानपणी मी असताना हिरवं असं रे रेशन कार्ड होतं, त्याच्यावर सगळ्या कुटुंबाची नावं पेन्सिलीने का पेनाने लिहिली होती. नंतर सफेद रेशन कार्ड आलं आणि आता ते रद्द झालं आणि त्यामुळे ते रेशन कार्डचं हे नाहीच आहे. पण पिवळं रेशन कार्ड, या रंगाच्या रेशन कार्डमुळे लाभार्थ्यांना जनवितरण दुकानातून गहू तांदूळ कमी किमतीत मिळतात. पिवळं रेशन कार्ड असणाऱ्यांची संख्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न पंधरा हजारपेक्षा असू नये. आता कोणाला वाटेल का एक शेतकरी शंभर किलो गहू पिकवत असेल, शंभर किलो तांदूळ पिकवत असेल, अन्य काही उत्पादनं घेत असेल तरी उत्पन्न त्याचं कुटुंबाचं उत्पन्न पंधरा हजाराच्या वरती जाऊ शकतं. मी शंभर किलो मी हा खूप आकडा कमी सांगितला, खरं ते क्विंटलमध्ये असायला पाहिजे. बरं, पिवळ्या कार्डसाठी मी ज्या अटी वाचतोय, कौटुंबिक उत्पन्न पंधरा हजारपेक्षा जास्त असू नये, कुटुंबातील कोणतेही सदस्य डॉक्टर, वकील, आर्किटेक्ट किंवा चार्टर्ड अकाउंटंट असू नये, कुटुंबातील कोणताही सदस्य व्यावसायिक कर, विक्री कर अथवा आयकर भरणारा वगैरे पात्र नसावा, कुटुंबाकडे टेलिफोन असू नये, कुटुंबाकडे चारचाकी वाहन असू नये, कुटुंबातील सर्व व्यक्तींची जिरायत जमीन एकूण दोन हेक्टर किंवा एक हेक्टर हंगामी बागायती किंवा अर्धा हेक्टर बागायती जमीन असू नये. केशरी रेशन कार्डाच्या अटी पंधरा हजारपेक्षा जास्त उत्पन्न पण ते वर्षाला एक लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. कुटुंबातील कोणत्याही सदस्यांकडे चारचाकी वाहन असू नये, टॅक्सी वगळता. कुटुंबाकडे चार हेक्टर किंवा जास्त सिंचनाची जमीन असू नये. आणि मग बी पी एल कार्ड आहे, बिलो पॉवर्टी लाईन कार्ड, त्याचं आणखीनच वेगळं. आता महाराष्ट्र सरकारचं अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग जो आता धनंजयराव मुंडे यांच्याकडे आहे, त्या विभागाचं वेबसाईट काय सांगते, अर्थात त्याचा डेटा दोन हजार अठरा साली शेवटचा अपडेट केलेला आहे. पण महाराष्ट्रातल्या शिधापत्रिकांची संख्या बिलो पॉवर्टी लाईन संख्या आहे चाळीस लाख अकरा हजार चारशे बारा. त्यांना सर्व प्रकारचे लाभ, सरकारच्या सगळ्या योजनांचे लाभ त्यांना मिळतात. अंत्योदय योजनेच्या अंतर्गत असणाऱ्या शिधापत्रिका म्हणजे एक शिधापत्रिका म्हणजे साधारणतः कुटुंबात चार किंवा पाच सदस्य असं आपण धरून चालतो, काही ठिकाणी दहा सदस्य असू शकतात पण पाच सदस्य धरून चालूया. अंत्योदय योजनेच्या अंतर्गत चोवीस लाख सेहेचाळीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी शिधापत्रिका, केशरी शिधापत्रिका ब्याऐंशी लाख सत्तावन्न हजार चारशे त्रेचाळीस, अबो पॉवर्टी लाईन शेतकरी दहा लाख सव्वीस हजार एकशे पासष्ट, एन पी एच सदुसष्ट हजार सॉरी सदुसष्ट लाख तेहतीस हजार एकशे अडतीस, अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी चोवीस हजार सहाशे सहासष्ट, शुभ्र म्हणजे तुमच्या आमच्यासारखे रेशन कार्ड असलेले फक्त बावीस लाख एक्केचाळीस हजार सहाशे अकरा, एकूण दोन लाख दोन कोटी सत्तेचाळीस लाख एक्केचाळीस हजार सातशे चौसष्ट रेशन कार्ड महाराष्ट्रात दिली गेलेली आहेत. अर्थात त्याच्यामध्ये काही छाटणी झाली असेल, काही कमी जास्त झालं असेल, पण ही पटण्यासारखी गोष्ट नाही आहे. पंधरा हजार हा आकडा अजूनही जर तो तोच आकडा असेल तर याचा अर्थ या आकड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झोलझाल झालेला आहे आणि अर्थात हे नरेंद्र मोदी साहेबांनाही सुधारण्याची आवश्यकता आहे. कारण आज शहरीकरण जे झालेलं आहे, शहरात अनेक ठिकाणं आहेत की महिला कॉर्पोरेट क्षेत्रात काम करतायत, धुणी भांड्याचं काम करत असतील, लिफ्टमनचं काम करत असतील पुरुष, वॉचमनचं काम करत असतील, ज्यांना तो जो ज्या एजन्सी आहेत आणि या सगळ्या एजन्सी असतात तेही सरकारच्या जवळ असणारे लोक असतात, त्यामुळे ते किती पगार देतात, किती पगार कापतात हे सगळा हिशोब असतो. पण तो पगार जरी धरला तरी तो एका काम करणाऱ्या व्यक्तीचा पगार हा दोन अडीच लाखाच्या घरात सहज जातो आणि त्या कुटुंबाचं उत्पन्न वर्षाला पंधरा हजार किंवा वर्षाला एक लाखाच्या कमी असू शकत नाही. पण त्यांच्याकडे केशरी आणि पिवळी रेशन कार्ड असतात, त्यांना ते लाभ मिळतात. याचं कारण रेशन कार्डाचं अपडेशन किती झालंय हे अजून कोणाला माहिती नाही. आणि त्यामुळे लाडक्या बहिणींची स्क्रुटिनी करण्यापेक्षा आणि त्याच्यातनं वाईटपणा घेण्यापेक्षा जर रेशन कार्डांचं अपडेशन झालं, आणि हे अपडेशन करणं फार अवघड नाहीये. महाराष्ट्रात, देशात आत्ता आत्ताच एक बातमी वाचली, एका दिवसात म्हणजे एका एका वेळेला तीन लाख पंच्याहत्तर हजार यू पी आयचे व्यवहार झाले. म्हणजे आता अगदी सामान्यातला सामान्य माणूसही यू पी आयचे व्यवहार करतो, त्याचं बँक खातं आहे. आणि त्यामुळे सरकारने ठरवलं तर या रेशन कार्डांचं पुनर्वर्गीकरण करणं सहज शक्य आहे. पण मध्यमवर्गीयांना कर लावायला, मध्यमवर्गीयांची पॅन कार्ड, आधार कार्ड जोडायला जसं मन धजावतं तसं सरकारचं मन स्वतःला गरीब घोषित करणाऱ्यांची पॅन कार्ड, आधार कार्ड वगैरे जोडायला, कारण ती म्हणजे ठरवलं तर हे करणं शक्य आहे, पण ते किती शक्य होईल याची मला कल्पना नाही. पण हे जे आकडे महाराष्ट्रातले दिसत आहेत, दोन कोटी सत्तेचाळीस लाख रेशन कार्ड, हे साधारणतः दोन कोटी गुणिले पाच म्हणजे महाराष्ट्राची अकरा साडे अकरा कोटी लोकसंख्या होते आणि त्याच्यातले वर्षाला पंधरा हजार पेक्षा कमी उत्पन्न असणारे आणि वर्षाला एक लाख पेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांची एवढी मोठी संख्या आणि राज्याचं दरडोई उत्पन्न, जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न याचा जर मेळ लागला तर लाडक्या बहिणींची खरी संख्या समोर येऊ शकेल. वाटल्यास तिथे उत्पन्न वाढवावं, दोन अडीच लाखाचं कौटुंबिक उत्पन्न चार लाखाचं करावं, पण जे तुम्ही कराल ते कसोशीने पाळणं आवश्यक आहे. आणि याचं हे सगळं करण्याची जबाबदारी अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंकडे द्यावी. ही जबाबदारी ते अतिशय कर्तव्य कठोरपणे पार पाडतील याची मला खात्री आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.